नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत तर अद्वैतने कलासाठी खूप छान असं सरप्राईज अरेंज केलेलं असतं. रूममध्ये कला आल्याबरोबर तो म्हणतो, सरप्राईज खरे. खरेच्या अंगावरती फुलांच्या छान अशा पाकळ्या पडतात आणि हे सेलिब्रेशन खूप मस्त असतं दोघांचंही. कला आतमध्ये येते, भारावून जाते आणि अद्वैतला विचारते, काय हे चांदेकर, इतकं सर्व तू केलंस का आणि काय चाललंय हे तुझं हार्टशेपचं दिल वगैरे, ते बेडवरती फुलांच्या पाकळ्या आणि तिथेच भरून ठेवलेला दुधाचा ग्लाससुद्धा असतो. काय चाललंय हे चांदेकर? त्यावरती चांदेकर म्हणतो, अगं मलाही माहिती नाही हे काय आहे ते. त्यावरती ती म्हणते, गप्प बस, हे सगळं तूच केलेलं आहे. तेव्हाही मी विचारत होते, आंबा तू खाल्लास का, आंबा तू खाल्लास का, तेव्हा नाही म्हणाला, परंतु शर्टवरती डाग होते तुझ्या, तेव्हा मला समजलं. आताही मटक्याच्या बाबतीत तू तेच केलं आणि तू आता खोटं बोलू लागलेला आहे. तो म्हणतो, अगं खरे खरंच नाही आहे. असं त्या दोघांचं संभाषण सुरू असतं. इतक्यात कलाला घसा खराब होतो, त्यामुळे अद्वैत तिला गरम पाणी आणून देतो. राहुल आणि रोहिणी या दोघांचं सर्व काही चोरून पाहत असतात. आता हाताला गरम पाणी पडल्यामुळे अद्वैत तिच्या हाताला मलम लावून देत असतो.